मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
हॅलो, नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हे बघा, आपली मांडणी चालू होती आणि आता नैवेद्याचे ताट पण तयार झालेले होते. आता नैवेद्य दाखवायचा आणि आरतीला सुरुवात करायची. तर आज महाभोजन आणि महाआरती आणि आरतीसाठीही सगळे पाहुणे येत असतात, सगळ्यांना बोलवले असतं आणि आरतीच्या वेळेस खूप छान मस्त वाटतं, एकदम असं पॉझिटिव्ह असं वातावरण, म्हणजे पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते घरामध्ये. आणि हे बघा, हे मंगळागौरीचे खेळ. तर हातामध्ये मस्त बायका अशा कळशा घेऊन, लाटणं घेऊन, काही ओटी भरताना, काही बांगडे भरताना असे सगळे मंगळागौरीचे आणलेले आहे ते. तर ते पुण्यावरूनच आणलेले आहे आणि 3100 रुपयेचा सेट आहे तो पूर्ण. तर तुम्हाला मी निवांतपणे जेव्हा व्हिडिओ म्हणजे आपले कार्यक्रम वगैरे झाल्यानंतर तुम्हाला दाखवेलच मी जवळून सगळं काही. आता नैवेद्याचे ताट पण तयार झालेले होते. तर हे आपले देवी आईचे ताट. तर सगळ्या छोट्या छोट्या वाट्यांमध्ये सगळ्या भाज्या वगैरे ठेवलेल्या आहे. आणि आपल्या बाहेर पण भगवती मातेचं मंदिर आहे, तिथेही नैवेद्य दाखवायचा. आणि म्हणजे बाबांचेही स्थान आहे तिथेही, आणि घरातही देवघरामध्ये आपल्या देवांनाही नैवेद्य दाखवायचा असतो. सगळ्या देवांचे नैवेद्याचे ताट पण तयार झालेले होते आणि आता आरतीला सुरुवात करायची होती. तर इकडे आता पहिले ना पुरणाचे दिवे एक होते ना, तर ते लावून घेतले, साजूक तुपामध्ये भिजून लावलेले होते. हे बघा, सगळेजण आरतीला आलेले होते. तर सगळ्यात पहिले मम्मी पप्पा आरती घेतील. तर चला तुम्हाला मी एक लाईव्ह व्हिडिओ पण केलेला होता त्या दिवशी, पण म्हणजे सांगितलेलं नव्हतं, अचानकच ठरलं आणि लाईव्ह घेतला मी आरतीच्या वेळेस. म्हटले सहभागी होतील असं आरतीच्या वेळेस. तर चला, तर आता ह्या व्हिडिओमार्फत तुम्ही आरतीला सहभागी व्हा.
गणपती बाप्पा.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी झळके माळ शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वस्ती राजमूर्ती, दर्शन माते मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. फळा कुचवी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लावण्य सुंदर मस्तकी माळा, तुम्ही अर्जुन वाळे जुजुळा. जय देव जय देव जय केतू असो न प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू धावती ओवाळू गौरा. जय देव जय देव.
पंचानन
चला ना, आरती सुरू झाली.
वारी पडलो वाता संकट निवारी.
आरती होऊन जाईल.
जय देव जय देव.
आले आले.
आता कापूर आरती आता अयोध्यापती તમે માતા પિતા તમે હો, તમે બંધુ તમે, વિદ્યા તમે હો, તમે.
महालक्ष्मी माते की जय. नायका मागणे हेची आता,
ज्या ज्या ठिकाणी
मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे.
आरती झाली आणि सगळे आता दर्शनासाठी येत आहे. तर आरती झाल्यानंतर ह्या सगळ्या 9 बायका आलेल्या होत्या. तर मम्मीने मग त्यांना सगळ्यांना हळदी कुंकू लावलं आणि सगळेजण फोटो काढत होत्या, कारण त्यांना पण खूप जास्त आवडलं आणि डेकोरेशन, महालक्ष्मींचे रूपं, त्यामुळे सगळे यायचे, फोटो काढायचे. आणि मग मम्मीने जे पण आपल्या घरी आज येतील ना सगळ्यांना हळदी कुंकू लावूनच पाठवायचं असतं. तर मम्मी हळदी कुंकू लावत होती. त्यानंतर वहिनींनी पण हळदी कुंकू लावलं. आणि आजच्या दिवशी ना आपण पहाटे उठून स्वयंपाकाला लागतो, खूप सारा स्वयंपाक करतो, तुम्ही बघितलंच कालच्या व्हिडिओमध्ये. आणि आता सगळे पाहुण्यांना पण म्हणजे सगळे पाहुणे पण आता यायला सुरुवात झालेली होती. ज्यांना ज्या वेळेस जमेल त्यावेळेस सगळेजण येत होते. आणि आता ओटी भरणं म्हणजे आता आपल्या दोन महालक्ष्मी असतात, तर त्यांच्या नावाने दोन सुहासिनी जेवू घालायच्या असतात. तर इकडे बहिणींनी ओटी भरण्याचं साहित्य पण तयार केलं. मस्त असं ताटामध्ये एक साडी, गजरा, हिरव्या बांगड्या, नारळ, एकीची ओटी तांदळाने भरायची, एकीची ओटी गव्हाने भरायची, तांदूळ, गहू, केळ, तर असं सगळं काही तयारी केलेली होती. मी छोटीशी रांगोळी काढली समोर आणि मग ताट पण तयार केलेले होते. तर मग ताट पण आता त्यांच्यासमोर ठेवले. तर सगळ्यात पहिले मम्मीनी मग त्यांना हळदी कुंकू लावलं, त्यांची ओटी भरली. आणि मावशी, तर लोणारवाडीची मावशी आणि बहिणींची बहीण, तर ह्या दोघींना बसवलेलं होतं सुवासिनी म्हणून. दोन सुवासिनी बसवतो आम्ही. म्हणजे आता प्रत्येक भागाकडे वेगवेगळं काही असेल तर आमच्याकडे ना दोन महालक्ष्मींच्या नावाने दोन सुवासिनी जेवू घालतात, त्यांची ओटी भरली जाते आजच्या दिवशी. आणि त्यानंतर मग जे पण पाहुणे आलेले ना त्यांना जेवायला सुरुवात केली जाते. पहिले दोन सुवासिनी जेवू घालतात, त्यानंतर मग सगळ्या पाहुण्यांची जेवायची सुरुवात होते. असा आजच्या दिवसाचा कार्यक्रम असतो. तर तर आता सुवासिनीने जेवायला बसून दिलं, तिकडे पाहुण्यांना पण जेवायला बसून दिलं. तुम्हाला दाखवतेच पुढे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आता सगळ्यात पहिले ना देवींची ओटी घरातली व्यक्ती भरते. तर आता वहिनी आणि मम्मी देवी आईची ओटी भरताय. तर एक ओटी गव्हाची भरायची, एक देवीची ओटी तांदळाची भरायची असते. कारण आपण एक देवी गव्हाच्या राशीवर बसवतो, एक देवी तांदळाच्या राशीवर बसवतो, त्यामुळे. आणि म्हणजे आपल्या घरातल्या व्यक्तीने ओटी भरल्यानंतर मग जे सगळे पाहुणे येतात ना ते सगळे ओटी भरण आणतात. मग तिथून पुढे ओटी भरण्याचा कार्यक्रम, हळदी कुंकवाचा कार्यक्रमाला सुरुवात होते. पण पहिली ओटी आपल्या घरातली असते. मग मम्मीने ओटी भरण केलं, वहिनींनीही ओटी भरून दिली आणि मग त्यानंतर आलेले पाहुण्यांनीही मग ओटी भरण्याची कार्यक्रमाला सुरुवात झाली. इकडे आजीन ते सगळेजण इथे बसलेले होते आणि मग इकडे आपले गव्हा आणि तांदळाच्या राशीची ओटी भरण. तर मग वहिनींनी इकडे तांदळाची ओटी भरली, इकडे मम्मीने गव्हाची ओटी भरली. तर असा हा कार्यक्रम कसा वाटतोय, व्हिडिओ आवडताय ना सगळे, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हे बघा, तुम्हाला तर सगळं काही जवळून दाखवते. एका त्यांची कमेंट पण होती की जवळून साडी कशी नेसवली दाखव. तर मी ना म्हणजे जो पहिला व्हिडिओ दाखवला ना त्यामध्ये तुम्हाला जवळून दाखवलेलं आहे साडी कशी नेसवलेली आहे ते नक्की बघा. आणि इकडे आपले सगळे काही स्वीट, फराळ वगैरे सगळं, देवाईचे ताट वगैरे सगळे इथे ठेवलेलं होतं. तर ही म्हणजे जागा एवढी जागा आहे तर ही जागा अपुरीच होती. आता नवं घर पण होतं आहे, खूप छान मस्त. तिथे आता मोकळे मोठा रूम होणार आहे, ते पण तुम्हाला घराची एंट्री कुठे आहे काय आहे ते पण तुम्हाला दाखवेल. सगळे काही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअरच करणार आहे. तर प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते. तर प्रत्येकजण म्हणजे दरवर्षी येतो, ओटी भरून आणतात. देवी आईला साड्या पण आल्या देवी आईच्या. तर इकडे माझी आत्या आहे, ही साड्यांनी ओटी भरण करते आणि सगळे काही गल्लीतले बायका वगैरे सगळेजण येतात, त्यांचं प्रत्येकीचं ओटी भरण चालू होतं. इकडे आता सगळे माणसं जेवायला बसवून दिले आणि सगळ्यांनाच खीर खूप जास्त आवडली. हे बघा, सगळे इथे माणसं बसवलेले होते. आता त्या साईडला गच्ची झाली ना, मग असं म्हणजे जेवायला सगळं काही गच्चीवर आणि घरामध्ये आलेले पाहुणे बसायचे, मागे बायका बसायचा, म्हणजे असं जास्त काही गर्दी वाटली नाही जास्त गच्चीमुळं. आणि आता तेव्हा जेव्हा पूर्ण बांधकाम होईल ना तेव्हा ते एकदम मोकळं घर होईल. तर माझ्या ह्या सासूबाई पण आलेल्या होत्या. तर त्या माझ्या जे नऊवार घातलेले त्या माझ्या मोठ्या सासूबाई आहे आणि त्या दुसऱ्याही लहान्या सासूबाई, त्याही साड्यावाल्या सासूबाईच आहे माझ्या ह्या. तर मग त्या पण आलेल्या होत्या, त्यांनीही देवी आईचं ओटी भरण केलं आणि मग मी पण थोडं वेळ त्यांच्यापाशी बसले. असा आपला कार्यक्रम महालक्ष्मीचा महाआरतीचा महाभोजनाचा आजचा कार्यक्रम खूप छान मस्त झाला. खूप असं प्रसन्न वाटत होतं ह्या दिवशी घरामध्ये, म्हणजे असं वेगळंच वातावरण तयार होतं, एकदम आनंद वाटतो ह्या घरामध्ये. म्हणजे 3 दिवस कसे जातात कळतही नाही. आणि जेव्हा विसर्जन होतं ना, म्हणजे विसर्जनाचा दिवस येतो ना, ते एकदम शांतता वाटते. ते ही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअरच करणार आहे. तर म्हणजे आता थोडंसं मागे पुढे होत आहे व्हिडिओ.
चला, आलेले सगळ्या पाहुण्यांचे वगैरे जेवणं वगैरे आता झालेले होते. काही आता इकडे माझ्या काकून त्या जेवायला बसल्या होत्या. या वहिनींच्या मामींच्या काकू आहे आणि आता आम्ही पण जेवायला बसू. तर मग सगळ्या पाहुण्यांचे जेवण वगैरे झाल्यानंतर मग आम्ही पण जेवायला बसलो आणि त्यानंतर मग सगळ्याचं घरातलं सगळं आवरावर केली आणि सगळेजण आवरावर करायला ही सगळेजण मदत करतात. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून मंगळागौरीचा खेळाचा व्हिडिओ यायचा आहे. आमचे लुकचाही व्हिडिओ, खूप छान मस्त साड्या घातलेल्या होत्या, सगळ्यांचे लूक, उखाणे, तोही व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल. तर नक्की व्हिडिओ सगळे बघा आणि चला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जवळून देवी आईचं दर्शन पण देते व्हिडिओमार्फतच. तर चला सगळ्यांना बाय बाय.